विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. प्रचाराला वेग लागला आहे. जाहीरनामे प्रसिद्ध होत आहेत. आश्वासने, शब्द, गॅरंटी, वचने दिली जात आहे. महाराष्ट्रात आमचीच सत्ता येणार असे दावे महायुती आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून केले जात आहे. आरोप प्रत्यारोपाच्या फेरी झडत आहेत. तसेच महाविकास आघाडी आणि महायुतीला विधानसभेत किती जागा मिळतील याबाबतही दावे केले जात आहे. यातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक थेट आकडा सांगत महायुतीला किती जागा मिळतील याबाबत वक्तव्य केले. विधानसभा निवडणूक वीस नोव्हेंबरला होणार आहे, तर तेवीस नोव्हेंबरला महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल लागणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही पोल येऊ लागलेत. यावरून महायुती आणि महाविकास आघाडीचे नेते दावे प्रतिदावे करताना पाहायला मिळत आहे. महाविकास आघाडीला एकशे सत्तर ते एकशे ऐंशी किंवा त्याहून जास्त जागा मिळतील असे दावे केले जात आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाही महायुतीला किती जागा मिळतील याबाबत प्रश्न विचारण्यात आला होता. या प्रश्नाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी थेट उत्तर दिले. लोकांचे प्रेम, लोकांचा विश्वास आमच्यावर आहे, त्यामुळे आम्हाला चांगले यश मिळेल. आमच्या एकशे सत्तर जागा तरी येतील असा विश्वास मला आहे, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटले. ते एका मुलाखतीत बोलत होते. सर्व पक्षातील नेते आपापला विश्वास दाखवून किती जागा येणार याचा अंदाज लावताना दिसत आहे. पण तुम्हाला काय वाटतं, महायुतीच्या किती व महाविकास आघाडीच्या तुमच्या अंदाजे किती येतील? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.